काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी कडेगाव तालुक्यातील सोनसळ येथे मतदानाचा हक्क बजावला आहे. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी कडेगाव तालुक्यातील सोनसळ या गावी मतदान केलं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
आज देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीकरता संपूर्ण देशात आणि महाराष्ट्राच्या राज्यामध्ये होऊ घातलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानासाठी आज मी सोनसळ हे आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांचं आणि कदम कुटुंबाचं जन्मगाव या गावी मतदानासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि देशाचा एक नागरिक म्हणून माझी सर्व देशाच्या नागरिकांना, महाराष्ट्राच्या SANGLIच्या नागरिकांना नम्रपणे विनंती, आव्हान आहे की आपण आपला मतदानाचा अधिकार चांगल्या रीतीने बजवायचा आणि या ठिकाणी देशाची लोकशाही ही अखंडपणे अबाधित आपल्याला ठेवायची आहे. हे मतदान आपण सर्वांनी आज करावं अशी माझी नम्र विनंती.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.